सगळ्यांना नमस्कार. आज ह्या ठिकाणी सचिन साठे फाउंडेशन आयोजित हा जो होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे, क्रांती नाना मळेकरांनी आयोजित केलेला आणि सचिन भाऊ साठे त्याचे स्पॉन्सर. मला वाटतं भाऊबीजेनिमित्त खरोखर हा खूप छान कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. ते माझे जरी मेहुणे असले तरी माझे मोठे भाऊ आहेत आणि त्यांनी खूप मोठा संघर्ष केलेला आहे. मला असं वाटतं खऱ्या अर्थाने ते पिंपरी चिंचवडचे भूमिपुत्र आहेत, बरोबर दाजी? आणि अनेक त्यांनी सामाजिक उपक्रम केलेले आहेत. समाजासाठी आपणही काहीतरी देणं लागतो, समाजाचा घटक म्हणून काहीतरी समाजाला द्यायचं, त्याच्यासाठी अनेक त्यांनी आरोग्य शिबिरं, जे जे समाज उपयोगी उपक्रम आहेत ते ते घेतलेले आहे. आणि नवरात्र महोत्सव असेल, तसेच दिवाळी पहाट, अनेक आरोग्यविषयक शिबिरं असतील, डोळे तपासणी असेल, त्यात मग रक्तदान शिबिर असेल, अनेक अशा आरोग्यविषयी समस्या सोडवण्याचं खऱ्या अर्थाने काम केलेलं आहे. गेले 25-30 वर्ष या पिंपरी चिंचवड भागामध्ये पिंपळे निलख या भागात राहून ते कार्यरत असून सुद्धा त्यांनी जरी पदं येतात पदं जातात, पण त्यांच्यातला कार्यकर्ता अजूनही आहे तसाच आहे. दाजींना आणि मोठ्या भावाला खूप खूप शुभेच्छा देते. मळेकर दादा, तुमचाही कार्यक्रम खूप छान झाला आणि आपण सगळ्या भगिनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर मला वाटतं 11 वाजून गेलेले आहे आणि तरी तुम्ही थांबला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. येणाऱ्या पिंपरी चिंचवड महापालिकेसाठी आपण आपला आशीर्वाद नक्की नक्की सचिन साठे भाऊंना द्याल अशी अपेक्षा व्यक्त करते.
झाला भाऊ पोच चालू. हा.
पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा, सचिन भाऊंना पण शुभेच्छा. मला या कार्यक्रमाला बोलवलं आणि आपल्या सगळ्यांमध्ये सामावून घेतलं त्याबद्दल आयोजकांचे, संयोजकांचे, सगळ्यांचे मी आभार व्यक्त करते. आणि आपण सगळे कार्यकर्ते, मी जवळपास आल्यापासून बघते, नेत्याची तर पळापळ असतेच, पण त्याच्याबरोबर तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे पण खूप खूप कौतुक, आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.